निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. Sakur येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital ECG, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेब्युलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर. घारगाव परिसरातील मुलीवर बलात्कार करून बळजबरीनं धर्मांतर केल्याप्रकरणी 4 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मास्टर माइंड असलेल्या युसुफ चौगुले पोलिसांच्या ताब्यात. संगमनेर तालुक्यातील पठार भागात एका मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढून तिच्यावर अल्पवयात विविध प्रकारचं आमिष दाखवून प्रेमाचं जाळं विणलं गेलं. इयत्ता 9वी पासून ते बी फार्म पर्यंत हा प्रकार सुरू होता. नासमज वयात या मुलीवर डोळा ठेवून या जिहादी तरुणांनी या मुलीच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतलाय. पीडित मुलीचे घारगाव येथून अपहरण करण्यात आलं व नंतर तिला मंचर, चाकण व मुंबई येथे नेऊन लपवून ठेवण्यात आलं. त्या ठिकाणी तिच्यावर बलात्कार करण्यात आलाय व नंतर धर्मांतर करून तिच्या इच्छेविरुद्ध लग्न लावण्यात आलंय. तिला फसवून लग्न लावण्यात आलंय. तसेच तिचं नाव देखील जन्नत असे ठेवण्यात आलं. या सर्व घटनेविरोधात पठार भागात मोठा असंतोष उफाळून आला होता. हिंदू संघटनांनी आक्रमक होत असे जिहादी कृत्य करणाऱ्यांविरोधात कडक कारवाईची मागणी करत मोठं जनांदोलन त्यावेळी उभारलं होतं. घारगाव परिसरातील एका मुलीचे युसुफ चौगुले या इसमानं अपहरण करून तिला गुंगीचं औषध पाजून शादाब तांबोळीच्या ताब्यात दिली होती. यावेळी शादाब तांबोळी याने या मुलीला अर्धबेशुद्ध अवस्थेत मुंबईला नेलं होतं. तेथे नेऊन तिच्यावर बलात्कार करण्यात आला. याच ठिकाणी मुलीच्या उर्दू भाषेत असलेल्या पेपरवर सह्या घेण्यात आल्या. पीडित मुलीला फोटो व्हायरल करण्याची व कुटुंबाला
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
जीवे मारण्याची धमकी देत पीडित मुलीवर वारंवार अत्याचार करण्यात आलाय.
अशी फिर्याद पीडित मुलीनं आता घारगाव पोलीस ठाण्यात दिली आहे. शादाब तांबोळी, युसुफ चौगुले, कृणाल शिरोले, अबाज पठाण अशा चौघा जणांवर आता पोस्कोसह बलात्कार व विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील पठार भागात वादग्रस्त प्रतिमा राहिलेला युसुफ चौगुले यास DYSP Somnath Wakchaure यांच्या पथकानं बेड्या ठोकल्यात. तर बाकी आरोपींचा तपास PSI Nivant Jadhav हे तपास करीत आहेत. पठार भागात अनेक मुली या जिहादींच्या निशाणावर असल्याचं हिंदू संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी भरसभेत सांगितलं होतं आणि या मुलीला व मुस्लिम तरुणांना पळवून लावण्यात व त्यांना मदत करण्यात हा युसुफ चौगुले याचाच हात असल्याचं देखील जाहीर सभेतून आरोप केलेले होते. ते आज मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून स्पष्टच झालंय. युसुफ चौगुले हा पठार भागातील 2 नंबर धंद्यांचा मास्टर माइंड आहे. त्याचे गुटखा तस्करी, चंदन तस्करी, वाळू तस्करी आणि विशेष करून गांजा तस्करी या युसुफ चौगुले याच्या माध्यमातून केली जाते असं घारगाव येथील दबक्या आवाजात जनतेतून चर्चा आहे. आता पोलीस यावर देखील काय ॲक्शन घेतात याकडं आता पठार भागाचं लक्ष लागून आहे. Rajsatta news bureau, Ghargaon.
चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट, शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.